हो, उतराव.
मराठा क्रांती मोर्चा खेड तालुका.
या ठिकाणी फुलांची पुष्पवृष्टी, पुणे शहरात जरांगे पाटलांचं जोरदार स्वागत. आणि पाहतोय आपण या दृश्यामध्ये पुण्याचा हा रस्ता जो आहे तो पूर्ण जाम झालाय. राजगुरुनगर या ठिकाणी आपण आहोत. तिथनं पुढे मार्गस्थ होत आहेत दादा. त्या ठिकाणी दादांचं हर्ष उल्हासात स्वागत आणि त्यांना प्रेरणा देण्यासाठी हे मराठा सकळ बांधव या ठिकाणी आलेले आहेत. दादांना प्रोत्साहन देत असतानाच आता सर्वांना आपले मोबाईलचे टॉर्च आणि मोबाईलचं लाईट दाखवण्याचं आव्हान होत आहे. हे दृश्य आहेत राजगुरुनगर येथील आणि जसजसे दादा पुढे पुढे जात आहेत तस तसा प्रतिसाद आणि ही मराठ्यांची गर्दी दाटीवाटीने या संपूर्ण महाराष्ट्राने व्यापलेली आहे. त्या त्या ठिकाणी मराठा समाज जो आहे तो मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. एकीकडे पाहता सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी जन्म झाला त्या कड्याकपाराच्या शिवनेरी किल्ल्यावरती आपल्या भाळी छत्रपतींच्या रक्षणाची माती मनोज दादा जरांगे यांनी आपल्या कपाळी लावली आणि तिथनं पुन्हा पुढे आपल्या नियोजित मोर्चा हा महामोर्चा होऊन बसलाय आणि या महामोर्चाचं नेतृत्व करत असताना दादा पुढे मार्गस्थ झालेत. एवढंच काय तर ठिकठिकाणी त्यांचं स्वागत हे त्यांना प्रेरणा देणारं आणि ऊर्जा देणारं ठरत आहे. हा मराठ्यांचा एकत्र येण्याचा हा जो संगम आहे हा खरं आरक्षणाचा कुंभमेळा म्हणावा लागेल. एकीकडे जर पाहिलं तर मराठा समाज आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या देखील जी पहिली अगोदर होती ती प्रतिष्ठा आणि आत्ताची प्रतिष्ठा, जे जमिनी होत्या त्या जमिनीचं विभाजन, भावभावाच्या वाटण्या असतील, त्याच्यामुळं अनेक गोष्टीमुळे अडचणीत सापडलेला हा मराठा समाज आणि या समाजाला न्याय देण्यासाठी सकळ मराठा समाज मनोजदादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. आपण पाहत आहोत हे पुण्यामधील दृश्य आहे.
आपणास विनंती आहे की हे सकाळी 9 वाजल्यापासून संपूर्ण मराठा सेवक आपली वाट पाहतात. कृपया सर्व मराठा सेवकांना अभिवादन करण्यासाठी आपण 2 मिनिटं जर बाहेर आला तर सर्वांना की आपण संपूर्ण बाहेर यावं.
मित्र हो, आपण आहोत जे दादांचं वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी, सर्व प्रतिनिधी टिपतात ते त्या ठिकाणावर हे दृश्य टिपत आहोत. या ठिकाणी सकळ मराठा बांधव एकत्र झाला आहे. तो फक्त आरक्षण आणि आरक्षणच पाहिजे. आता ही शेवटची अंतिम लढाई असल्यामुळं मराठा समाज एकूण पेटून उठलेला पाहायला मिळतो. आता कुठल्याही परिस्थितीत आरक्षण.